जळगाव शहरातील शाहू नगर भागात एमडी ड्रग्जची साठवणूक करून विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला शहर पोलिसांनी कारवाई करून अटक केली आहे. पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पूर्णांक चार शून्य ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केला. याप्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आनंद निकुंभ आणि प्रफुल्ल धांडे गस्तीवर असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की शाहू नगरातील एका घरात एमडी ड्रग्जचा साठा करून विक्री केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता जळगाव शहर पोलिसांनी शाहू नगर येथे छापा टाकून सरफराज जावेद भिस्ती, वय तेवीस, रा शाहू नगर, जळगाव याच्या घरातून पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पूर्णांक चार शून्य ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केला. पोलिसांनी त्याच्या घरातून दोन पुड्या हस्तगत केल्या असून सरफराज जावेद भिस्ती याला अटक करण्यात आली आहे. याप्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपीवर यापूर्वीही गुन्हे दाखल. पोलीस तपासात असेही समोर आले आहे की सरफराज जावेद भिस्ती याच्यावर यापूर्वीही आर्म्स ॲक्टअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे हा संशयित आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलीस आता त्याने हे ड्रग्ज कुठून आणले, त्याचा पुरवठादार कोण आहे आणि नेमकी कोणाला विक्री करत होता याचा तपास करत आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित यांनी सांगितले की या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आणखी काही महत्त्वाच्या धाग्यांपर्यंत पोलीस पोहोचण्याची शक्यता आहे. पोलिसांच्या तत्परतेने मोठा साठा जप्त. या कारवाईत शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिलकुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक भरत पाटील, सुनील पाटील, रणजित पाटील आणि पोलीस कर्मचारी सतीश पाटील, प्रफुल्ल धांडे, योगेश पाटील, चंद्रकांत सोनवणे, उद्धव सोनवणे, प्रणय पवार, अमोल ठाकूर आणि विजय निकुंभ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. पोलिसांच्या या तातडीच्या कारवाईमुळे मोठ्या प्रमाणावर एमडी ड्रग्जचा पुरवठा रोखण्यात यश आले आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या बेकायदेशीर धंद्यांविषयी पोलिसांना तत्काळ माहिती द्यावी असे आवाहनही पोलीस प्रशासनाने केले आहे. जळगाव शहरातून शाहीर तेलीची report B K time news live.
काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार आनंद निकुम आणि प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहूनगर परिसरामधील एक इसम हा एम डी ड्रग्जचा विक्री करतो. त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरफराज जावेद भिस्ती शाहूनगर याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम असं एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. त्याची किंमत सुमारे पाच लाख चौतीस हजार आहे. हा एम डी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट ऑब्लिक पंचवीस N D P S act कलम आठ ब एकवीस क बावीस आणि सत्तावीस या कलमान्वये त्या संबंधित इसम सरफराज जावेद बिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, हा जो आरोपी आहे याची पार्श्वभूमी काय आहे? याच्यावर काही गुन्हे दाखल ऑलरेडी आहे का?
याच्यावर या अगोदर आर्म ॲक्टचा एक गुन्हा दाखल आहे.
याच्यासोबत कोणी वरिष्ठ म्हणजे या हाय प्रोफाईलला कोणी आहे का? कुठं विकले जातं याची काही माहिती आहे?
आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत. हा आरोपी सदर एम डी मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे.